जातो ज्ञानेश्वर, जातो ज्ञानेश्वर बैसावया रे.
देव म्हणती रुक्मिणी, आ देव म्हणती रुक्मिणी.
देव म्हणती रुक्मिणी, म्हणती रुक्मिणी.
हाची एक योगी देखिला नयनी, हा योगी देखिला नयनी.
हाची एक देखिला नयनी नयनी, हाची योगी देखिला नयनी.
हे ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्या. हे mauli.
mauli mauli ज्ञानराजा mauli ओ mauli.
लोपला दिनकर
जातो ज्ञानेश्वर
झाले बंधी विश्वरागे झाले बंधी संती सुखे भावे
संती सुखे भावे
योगी पावन.
मनाचा योगी पावन मनाचा साये अपराध जनाचा, हा साये अपराध जनाचा.
भगवान परमात्मा समाधीच्या विवराकडे निघालेले ज्ञानोबाराय. भगवान परमात्म्याने एक हात पकडला आणि एक हात निवृत्तीनाथांनी पकडला. अख्खी alandi रडायला लागली, संत रडायला लागले. अरे मुक्ती तर हातपाय गडबडा लोळायला लागली. दादा, ए ज्ञाना दादा, नको ना रे जाऊ दादा, अरे तू गेला तर आम्ही कुणाकडे पाहायचं रे. सोपाना भिंतीला डोकं आदळायला लागला. ज्ञाना दादा नको ना रे जाऊ, कुणाकडे पाहायचं रे दादा आम्ही. alandi रडत होती, सोपाना रडत होता, मुक्ताई रडत होती. निवृत्तीनाथांनी भगवंताने ज्ञानोबारायाला समाधीच्या विवराकडे चालवलं होतं. ऐका रे भाविक सांगतो भाविक, भगवान परमात्मा समाधीच्या विवराकडे चालला. ज्ञानोबाराय भगवत व्यवहारीकडे चालले होते. परमात्म्याच्या हातात एक हात होता, एक निवृत्ती दादांच्या हातात हात होता. समाधीच्या विवरापाशी ज्ञानोबाराय जाऊन पोहोचले होते. अख्खी alandi रडत होती, पण देव आणि निवृत्तीनाथ रडत नव्हते. समाधीच्या विवराच्या जवळ mauli पोहोचले आणि एक पाऊल ज्ञानोबारायांनी समाधीच्या विवरात टाकला. तर समाधीच्या विवरात पहिला पाऊल टाकल्यानंतर ज्याच्या जवळ प्रवृत्ती नाही असे निवृत्ती रडायला लागले. अरे ज्यांच्या जवळ मोह नाही, ज्यांच्या जवळ आशा नाही, ज्यांच्या जवळ मितू पण नाही, असे निवृत्त असणारे निवृत्तीनाथ सुद्धा रडायला लागले. आणि रडणाऱ्या निवृत्तीनाथांकडे पाहून ज्ञानोबाराय डोळे पुसायला लागले. देव म्हणतात, निवृत्ती तुमच्याकडून अपेक्षा नाही मला रडण्याची, जग रडेल मला काही विशेष वाटत नाही, पण तुम्ही तुमच्या ठिकाणी निवृत्ती, तुम्ही प्रवृत्ती नाही, तुम्ही रडता. त्यावेळी निवृत्तीनाथ सुद्धा भगवंताला सांगू लागले, देवा माय बापे जेव्हा रे त्यागियले आम्हा, हे माय बापे जेव्हा त्यागियले आम्हा, तेव्हा हे संकट आले नाही, बांधल्या पेंढीचा सुटला से आळा, बांधल्या पेंढीचा सुटला से आळा. नाही रडलो देवा. अरे मायबाप सोडून गेले पांडुरंगा, तरी सुद्धा रडायला आलं नाही, पण माझा ज्ञाना चालला, नाही राहुलं जात रे देवा, नाही राहुलं जात देवा. ज्ञानोबाराय म्हणजे काय सामान्य नाही देवा. अरे माझा mauli चालला, नाही राहुलं जात. बांधल्या पेंडीचा सुटला स्याळा, तृणरानो माळ पांगले से. निवृत्तीनाथ रडतात इथपर्यंत महत्वाचं नाही, पण ज्ञानोबारायांनी ज्यावेळी दुसरा पाऊल समाधीच्या विवरात टाकला ना, त्यावेळी जगाचा नायक भगवान परमात्मा सुद्धा हमसून धुमसून रडायला लागला ना, याला भाविक म्हणतात. अरे आम्ही गेल्यानंतर चार माणसं आमच्या जवळ बसून रडतील, कौतुक काय? आमच्या जवळ चार माणसं रडतील, कौतुक काय? त्यांचं रडणं सुद्धा किती वेळ आहे, किती वेळ आहे त्यांचं रडणं. तो.